नमस्कार मंडळी, आज विशेष आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. व्हिडिओचा उद्देशच असा आहे की यूट्यूबचं चॅनल आपण ज्या दिवसात चालू केलं आहे त्या दिवसापासून आजपर्यंत आपला खूप संघर्ष आणि मेहनतीचा काळ राहिलेला आहे आणि या काळामध्ये आपल्याला यूट्यूबकडून आजपर्यंत कोणताही एक रुपयाही मिळालेला नाही. परंतु आज खूप आनंद होतोय की आज आपलं चॅनल 1000 सबस्क्रायबर आणि 4000 watch time हा जो यूट्यूबने दिलेला क्रायटेरिया आपण पूर्ण केलेला आहे आणि त्यानंतर आपण YouTube Google ॲडसेन्ससाठी लायसन जे आपल्याला अर्निंगसाठी म्हणजे पैसे मिळवण्यासाठी उपयोग होत असतो आणि आपल्याला डॉलरच्या स्वरूपात यूट्यूबकडून पैसे मिळत असतात. आपल्याला Google AdSense हे पोस्टाद्वारे, स्पीड पोस्टाद्वारे आपल्याला मिळालेलं आहे. हे इथं दिसतं तुम्हाला, स्पीड पोस्टाद्वारे आपल्याला हे Google AdSense म्हणजे हा एक गुगलचा पिन आलेला आहे की आपल्या YouTube चॅनल ज्या दिवशी चालू केलेला आहे आणि या YouTube चॅनलला आपण अप्लाय केल्यानंतर ह्या ॲडसनचा जो नंबर आहे, जसे आपण ATM वापरतो, ATMला आपल्याला पिन नंबर दिला जातो, तसं आपलं गुगल अकाउंट जे यूट्यूबचं अकाउंट आपल्याला पैसे मिळवण्यासाठी डॉलरच्या स्वरूपात आपल्या खात्यामध्ये डॉलर पैसे जमा होणार आहे, त्यासाठी हा नंबर म्हणजे Google AdSense, हे बघा इथं Google AdSense दिलेलं आहे नाव, हे आपल्याला गुगलकडून आलेलं आहे म्हणजे यूट्यूबकडून आलेलं आहे. हे मिळवण्यासाठी मी खूप मेहनत आणि संघर्ष आजपर्यंत केलेला आहे. खूप आनंद होतो आहे आणि हा आनंद आपल्या सगळ्या बांधवांसमोर सादर करणं आणि सांगणं कशामुळं आजपर्यंत तुमच्या सहकार्याने मी इथपर्यंत पोहोचलो आहे. तुमच्या सहकार्यामुळेच आजचा माझा प्रवास, आजपर्यंतचा प्रवास माझा सुखाचा झालेला आहे आणि नक्कीच मला जे आज लायसन आलेलं आहे स्पीड पोस्टाद्वारे, तर हे बघताय आपण की हे जे लायसन दिसतंय तुम्हाला आणि यामध्ये तुम्हाला असं वाटेल की यामध्ये खरं काय आहे, तर यामध्ये एक पिन नंबर दिलेला आहे. हा मी नंबर दाखवू शकत नाही, परंतु यामध्ये एक तुम्हाला 6 अंकी नंबर दिलेला असतो. तो 6 अंकी नंबर जर बघितला तर तो नंबर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून जर कोणी चॅनल सुरू केलं असेल तर त्याला नक्कीच हे सगळं माहीत होणार आहे. म्हणून हा एक छोटासा व्हिडिओ की आनंद उत्सव की हे लायसन नंबर मला आलेला आहे आणि त्या लायसन मी माझ्या प्रेक्षकांसमोर किंवा माझ्या सहकार्यांसमोर, ज्यांनी मला आजपर्यंत या एवढ्या कठीण प्रसंगामध्ये साथ दिलेली आहे, माझे फॉलोअर्स झालेले आहे, सबस्क्रायबर झालेले आहेत, त्यांच्यासमोर ही आनंदाची गोष्ट सांगणं हे माझं प्रथम कर्तव्य आहे. त्यामुळं प्रथम आज मला हे दुपारी ॲडसन मिळालेलं आहे. मी बाहेर असल्यामुळं मी संध्याकाळी आज व्हिडिओ बनवत आहे आणि अत्यंत आनंद होत आहे की खरंच तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळं आज मी इथपर्यंतचा प्रवास माझा सुखकर झालेला आहे. नक्कीच अशाच येणाऱ्या काळातसुद्धा मला नक्कीच तुमचं सहकार्याची गरज आहे आणि तुमचा सहवासच मला पुढे घेऊन जाणार आहे. त्यामुळं नक्कीच तुम्ही येणाऱ्या काळातसुद्धा मला आपल्या Maharashtra Maza या YouTube चॅनलला खूप भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, सहकार्य केलेलं आहे. असंच पुढेसुद्धा तुम्ही सहकार्य करा, हीच या आनंददायी व्हिडिओत मी आपल्यासमोर ही एक छोटीशी आनंद तुमच्या सहवासात मी तुम्हाला एक भेट म्हणून तुम्ही मला जी दिलेली आहे ती तुमच्यासमोर सादर करतोय. म्हणून नक्कीच येणाऱ्या काळातसुद्धा मला सहकार्य करा. असाच आपलं चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचेल, आपली माहिती जास्तीत जास्त लोकांना कशी माहीत होईल, एवढंच या आजच्या व्हिडिओतून मी आपल्यासमोर सादर करत आहे. नक्कीच तुम्ही भरभरून मला आजपर्यंत प्रतिसाद दिलेला आहे, नक्कीच येणाऱ्या काळातसुद्धा तुम्ही प्रतिसाद देताल एवढीच आशा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.